गाववाले खेकडे आहेत आमचे, मग आमचे गावचे ते.
तुमचं गाव कुठं?
आणि बघा ह्या अशा डालग्यातनं आणलेत त्याने.
सर्व संभलला, सर्व संभलला.
हे बघा, हे भरलेले तिसरे आहेत खेकडेच आहे, पण हे वेगळा कलर आहे ना, काळे खेकडे. हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल Ashok Babar and Familyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस आपले व्हिडिओ येत नव्हते, कारण गेली 10-15 दिवस चालू असलेला पाऊस, त्या पावसात आपल्याला कुठे जाताही नाही आला बाहेर आणि कामामुळे आपला वेळही नाही मिळाला. पण आज थोडा आपण वेळ काढला आहे आणि आज आता आपण म्हणजे मी आणि अक्षता आम्ही दोघं निघालो एका fish market ला. कारण आता काय पुढचे 4-5 दिवस आपल्याकडे आहेत थोडेसे नॉनव्हेज खाण्यासाठी, कारण त्यानंतर ना श्रावण महिना सुरू होणार आणि श्रावण महिन्यात आम्ही नॉनव्हेज खात नाही. आम्ही श्रावण महिना पूर्ण पाळतो, म्हणजे गणपतीपर्यंत आपण नॉनव्हेज खात नाही, आपल्या घरात कोणीच खात नाही नॉनव्हेज. तर तो आपला श्रावण महिना पूर्ण आपण पाळतो, त्यामुळे आता आपल्याकडे हे 4-5 दिवस आहेत नॉनव्हेज खाण्याचे. तर त्यासाठी आता आपण आज चाललो होतो फिश मार्केटला आणि आज आम्ही जाणार आहोत ते राबोडी फिश मार्केटला. ठाण्यामधलं जे राबोडी आहे तिथे fish market आहे, तर त्या फिश मार्केटला आज आम्ही पहिल्यांदाच जाणार आहोत आणि बघणार आहोत की काय काय फिश वगैरे आहेत त्या मार्केटला ते. आणि सध्या कसं पावसाळा आहे ना, त्यामुळे थोडंसं फिश महाग असण्याची शक्यता आहे. पण काय आता आपल्याला खायचंच आहे, आपल्या 4-5 दिवसात आपल्याकडे तर आपल्याला खायचं आहे, तर त्यामुळे महाग असले काय आणि स्वस्त असले काय आपल्याला तर घ्यायचेच आहेत. कारण बोटी वगैरे जात नसल्यामुळे सध्या बोटींचा सीझन बंद असतो ना माशांचा, त्यामुळे मग मासे थोडेसे महाग असतात, पण ठीक आहे. तर आता कुठले मासे आहेत मार्केटमध्ये, राबोडीच्या मार्केटमध्ये, आणि काय रेटने वगैरे आहेत ते तुम्हाला आता हे व्हिडिओमध्ये कळेलच पुढे. तर चला तर मग आता आपण निघूया राबोडी फिश मार्केटला जायला, थोडंसं चेंज करूया आणि निघूया आता आपण. तर आम्ही राबोडीच्या फिश मार्केटला निघालो आणि जाता आता मध्ये एक मोठा पाऊस आला, पण आम्ही ते साईडला थांबलो आणि साईडला थांबले असताना अक्षताला इथे आवडीचं खेकडे दिसले तिकडे आणि आता आम्हाला खेकडे घ्यायचे. तर आता इथे आम्ही जाता आताच मार्केटला जातानाच मध्येच भेटले ते खेकडेवाले काका, दादा, सॉरी खेकडेवाले दादा. आणि हे बघा अक्षय तिकडे त्या खेकडे बघते. पाऊस आहे, मोबाईल भिजेल. हे बघा,
मी सांगा तसे ते होते.
हे बघा खेकडे. हे कुठले आहेत दादा खेकडे?
कराडवर आणले दादा, कराड.
कराडवरनं? काय सांगता, गाववाले खेकडे आहेत आमचे, मग आमचे गावचे ते, आमचं सांगली.
तुमचं गाव कुठलं? उमरज मधून आले. उमरज, उमरज
हा उमरज, ओके. हे बघा उमरजवरनं दादा खेकडे विकायला इथे आलेत.
हात पकडायचे
आणि हे बघा, हे खेकडे पकडायची डोली बघा यांची, काय म्हणतात त्याला?
डालगी म्हणतो.
डालगी. हा, आमच्याकडे पण डालगीच म्हणतात सांगलीला.
हो का मॅडम?
हा बघा खेकडा, दाखवा
आणि आपण सगळे मातीच खेळणार आहे.
पूर्ण, दाखवा पूर्ण.
हा बघा खेकडा बघितला, हे बघा. आणि ही मादी आहे,
450 रुपये किलो. किती? 450 रुपये किलो. किलो. असे 8-9 पीस येतात
ते तोडून देतात ते दादा आपल्याला.
मॅडम. थोडंसं.
असे वळवळत आहेत खेकडे. आणि आता खेकडे घेतो म्हणजे खेकड्याची रेसिपी पण लवकरच येईल आपल्या चॅनलवरती. लवकरच म्हणजे येईलच, 2 दिवसात येईल. 2 दिवसात येईल ना? हां, अक्षता बनणार ना, तिला विचारायला पाहिजे. आणि बघा त्याच्या वरवर चढताय, दुसरा त्याला खेचतोय. खेकड्यांचा गुणधर्म. ते राहायला इकडेच आहेत दादा, कराडचे नाही आहे, म्हणजे कराडचे आहेत पण राहायला इथे आहेत. पण ह्यांना ते रोज ट्रॅव्हल्समधनं ट्रान्सफर होतात तिकडे, खेकडे येतात है ना, ट्रॅव्हल्समधनं यांना हे सगळे तिकडनं मागवतात आणि इथे आल्यावर हे इथे विकतात. तर तुम्हाला कोणाला घ्यायचे असतील आताच्या पिरियडमध्ये, रोज असता का?
रोज नाही, बुधवार आणि रविवार.
ह्या जागेवरच
बघा हे फक्त बुधवार आणि रविवार या 2 वारीच असतात इथे. आणि कुठे असतात तर ठाणे पोलीस स्कूल आहे ना ठाण्यातलं, ठाणे पोलीस स्कूल, त्याच्या बाजूला, त्या बस स्टॉपच्या बाजूलाच ते बसलेले असतात इथे. आम्हाला अचानक आम्ही चाललो होतो राबोडीला फिश मार्केटला आणि जाता जाता मोठा पाऊस आला म्हणून थांबलो आणि तिकडे आम्हाला हे दिसले. आणि खूप काळे काळे खेकडे, ते कुठल्या नदीतले आहेत ना?
हा, नदीचे ओढ्याचे.
हे बघा नदीतले कसे, हा वड्या नदीतले खेकडे आहे, काळ्या काळ्या बघा कसा मस्त खेकडा आहे. तर रस्ता पण भारी बनेल ना. तर आम्ही फिश मार्केटला जायच्या आधीच आमची फिश घ्यायची सुरुवात झालेली आहे खेकड्यांपासून. आणि खूप छान खेकडे मिळाले तिकडे. 500 रुपये किलो सांगतायत, पण 450ने आम्हाला दिले. तर तुम्ही पण येणार असाल तर नक्की यांच्याकडनं घ्या, खूप चांगले खेकडे दिसत आहेत, मस्त खेकडे आहेत आणि भरलेले आहेत सगळे. हा खेकडे काढतोय आणि ते बरीच पब्लिक येते हे घ्यायला, खेकडे घ्यायला. म्हणजे हा फक्त या पावसाळ्यात असतो का कधी पण असतो?
बरे वाटतात.
डेली डेली 12 महिने, 12 महिने.
अरे म्हणजे वर्षभर?
हा.
बरं, हा कधी पण या, 12 महिने, फक्त बुधवार आणि रविवार या, बाकीच्या वारांना नसतो तो.
नाही रे, तीच साईज आहे.
फक्त 2 वार, बुधवार आणि रविवार.
आणि शुक्रवार आणि मंगळवार पातलीपाड्याला.
आणि शुक्रवार आणि मंगळवारी कुठे?
पातलीपाडा,
पातलीपाडा, घोडबंदर रोड.
दुर्पापाडा, दुर्पापाडा, हिरानंदन.
हा हा तेच घोडबंदरचा पातलीपाडा, तिकडे असतो मंगळवार आणि शुक्रवारी. आणि बुधवार आणि रविवारी इथे असतो ठाणा पोलीस स्कूलच्या इकडे बाजूला.
त्या ह्याच्यात आहेत का बघ ना, दुसऱ्या ह्याच्यात.
हे पण भारी आहे ना असं, हे बघ बारीक आहे असं, ह्याच्यातून आत गेला की परत त्याला बाहेर यायला चान्सच नाही. वा. आणि बघा ह्या अशा डालग्यातनं आणलेत त्याने खेकडे. हे बघा, आणि असं बघा हे अशा ट्रॅव्हल्समधनं इकडे आणतात कराडवरनं आणि इकडे विकतात. आणि बघा असे मोठे मोठे आहेत. हे बघा
पहिले काढ नाही सगळे नको काढू, तुझे हो, तेच काढले पाहिजे सगळे.
अजून घ्यायचे तर हे समोर दिसतंय तुम्हाला, हे गल्ली आहे समोरची, त्याच्यात आहे मच्छी मार्केट राबोडीचं. तसे बाहेर पण आहे थोडे थोडे. आणि इकडे सर्व भाजी मार्केट पण आहे, पूर्ण मार्केटच आहे राबोडीचं लांबपर्यंत. आणि इकडे असे बाहेर पण थोडे थोडे बसतात मच्छीवाले. आणि तुम्हाला ह्या राबोडीच्या मार्केटमध्ये ना एकाच ठिकाणी सगळं मिळेल. हे बघा, इकडे कोंबडी, अंडी, इथे मटण आणि मच्छीची गल्ली आणि इकडे समोर लांबपर्यंत बघताय ते भाजी मार्केट. सर्व एकाच ठिकाणी हे पूर्ण मार्केट आहे राबोडीचं. आणि आता अक्षता गेले आतमध्ये बघायला काय आहे ते. हे क्या है? कटला जिताड़ा कैसा?
नहीं, जिताड़ा है भाई।
जिताड़ा कैसा है?
ये 2000 का है, ये 1500।
किलो का नहीं, ऐसा लमसम रेट है क्या?
लमसम क्या है, किलो के 1000 रुपये किलो आएगा, मुंडी निकाल के।
ओके, मुंडी निकाल के 1000 रुपया किलो में. और ये paplet?
पापलेट 700 रुपये किलो।
700 रुपया किलो. बांगड़ा का कैसा वाटा दिया? 200 रुपया. कितना है उसमें? तीन?
तीन है, चार है।
छोटा वाला चार है और बड़ा वाला तीन है.
मगर ताज़ा है।
ताजा.
ये ताजे है.
देखो बांगड़ा।
नहीं, देख के पता चलता है ना.
पण 200चे तीन आहे. हे 100 रुपये. ओके, इसमें चार अलग अलग है क्या? तो ये 100 का है ना पूरा? ये चारों का 100 ना? ओके. ये क्या है? लेपा.
ये लेपा ही ना?
ये लेपा कैसा है दादा? वाटा आहे 300चा. हा, 300 रुपयाचा वाटा. त्यात किती आहेत? हा, ये चार है ना पूरा? पूरा 300 का है? 600 का. ओके, हे बघा, चार पीस आहेत लेपाचे.
मुशी भी ले क्या?
हा, बघ ना मुशी.
कैसा मुशी कैसे दिया? 500 का?
छे बाबा, 500 रुपयाचे सहा मुशी.
ये 200 का दे दो इतना.
400 रुपये किलो मुशी. झिंगा कैसा है किलो? कोळंबी आहे 450 रुपये किलो. एकदम भारीच आहे रे. ये lobster कैसा है?
सर्व संभलला, सर्व संभलला.
हा, 700 रुपये किलो.
कोलंबी संभलला सर्व. लाल वाला, लाल वाला.
lobster 700 रुपये किलो. और ये कोळंबी?
संभलला सर्व. लाल वाला, समंदर वाला है. इतना सस्ता कोई नहीं लेगा, बोनी का टाइम है.
ravas कैसे दिया भाई? सीधा लमसम में, किलो भी नहीं है क्या?
सर्वा संभलला, सर्वा संभलला.
हाँ, 800 रुपये किलो ravas.
50 काटा 100 में सब ताजा है. बिंदास खाओ काका, फुकट पैसा नहीं जाने वाला है. 100 रुपये में सब कोलबी खाओ, 100 रुपये में सब खाओ.
600 का जोडी. हे बघा, हे 600 रुपये जोडी. मोठे paplet आहेत, हे 600 रुपये जोडी.
सर्वा संभलला सर्वा संभल.
lobster बघ 700 रुपये किलो आणि हे 400 रुपये किलो.
ताजा नहीं मिलेगा, मेरे पास ही है, किधर मिलेगा भी
मोदकं कसे दिले रे?
100 रुपया दादा.
100 रुपये का है पूरा? और कर दी?
ये कोली में दादा, ये कोलबी है,
ओके, ये कोलिम.
ये कोली में
हाँ ओके, कैसा वो?
200 का 3 वाटा है.
ऐसा सेम?
नहीं वाटा आएगा दादा, वो 1000 रुपये का होता है.
वाह ओके, बाप रे, मी म्हटलं एवढा वाटा.
घेऊया काय अर्धा किलो?
लगा वाटा दे देगा जा.
देख रहा हूँ मैं. और ये शिवला कैसा छोटा?
100 रुपये
100 रुपयाचे छोटे शिवले. ओके, 100 रुपये में दो, मतलब हा 50 रुपये आणि हा 50 रुपये.
दो है. हाँ ये तीसरी 200 का पूरा.
आणि हे तिसरे आहेत, या 200च्या पूर्ण. ओके,
देखो ये भी भरेला, देखो ना, देखने का पैसा थोड़ी.
हे बघा, हे भरलेले तिसरे आहेत, तिसऱ्या भरलेले आहेत. असे 4 पिशव्या आहेत त्याच्या आणि ह्या 200 रुपयाला. कसे मावशी? 500ला 3.
एक
हे कुठले भरलेले आहेत का काय? भरलेले. 500ला 3. आणि हा काळा मासा कसा आहे? 200ला वाटा. किती? 3 मासे. 200ला 3 काळा मासा.
सर्वा संभलला सर्वा
हे बघा, आपलं lobster घेणं चालू आहे. आता अर्धा किलो किती आहे बघायचं. ते पुढचं तर जाणार ना.
दीदी कोलबी
कितना आएगा?
नहीं, वो बराबर है. नहीं, 600 ग्राम कहाँ पे है? हिल भी नहीं रहा है वो.
जे बघताय पूर्ण मार्केट आहे पाठीमागे राबोडीचा fish market. बघा किती गर्दी आहे पब्लिकची, कारण आता श्रावण महिना येणार आहे ना, तर 4-5 दिवसच बाकी आहेत खायचे, तर सगळे इथे फुल गर्दी आहे. पावसामुळे आपल्या केसांची पण वाट लागली. बघा इकडे किती पब्लिक आहे. 400 वाला कोणचा आहे?
ये 400, ये 500.
surmai 400 आणि 500 रुपये साईज प्रमाणे. 400 वाली थोडी छोटी आहे, 500 थोडी मोठी. आणि ही कशी आहे? हे पण 500 वाले आहे. हा दादा, हे पण 500.
वो 1100,
ठीक, 1100. चला, ओके ओके, चला.
ये 800. वो 1.25 किलो है, वजन के ऊपर है वो.
मार्केटमध्ये paplet बरेच आहे. paplet कसा आहे जोडी?
600, 500, 1200.
चला, 600 रुपये थोडे मोठे, 500 थोडेसे बारीक आणि 1200 सगळ्यात मोठे. paplet बरेच आहे त्यावेळेला मार्केटमध्ये. आणि हे बघा, छोटे छोटे paplet 200ला 4.
आता युट्यूबवर टाकणार. हां हा, आता माहिती पडलं तर पावसात कुठे मिळते. कसं आहे बाबा halwa, कसा आहे?
600 वाला 500 ला एक.
कुठला? 500ला एक halwa. बघा, 500 रुपये halwa आहे. आणि हे कुठला मासा आहे?
तांबूशी.
कैसा आहे वो? हे बघा, 600ला 2 तांबोशी मासा. जिताडा कैसा? बर, जिताडा 1200 900. आणि एक आहे
हे आपण आणलेले
हा काळा मासा बघा केवढा मोठा आहे. आपण बारके आणलेले, हे 400ला एक आहे. आणि हा तांबोशी 400ला एक आहे. आणि हे बघा, हे कोणचं आहे? हे काळे मासेच आहेत, हे 500ला 2 आहेत. वो भी तांबोशी. हो क्या है वो? कैसा है रानी मासा? बर्फ है. नाही नाही, ठीक आहे. हे बर्फातले राणी मासे आहेत. कसे आहेत ते? 250 रुपये वाटा आहे राणी माशांचं. तर हे बघा, हे काही गोड्या पाण्यातले आहेत ना, ते जरा स्वस्त आहेत, बाकी समुद्रातले महाग आहेत.
हे 1000 रुपयाचे.
हे काय 1000चे 4 का? ते 1000ला 4 आणि ते 500ला 6. छोटे आहेत ते. हे भरलेले आहेत का? माझे आहे का नर? कसं आहे ते? ओके, एक 500ला 6. करली कैसे दादा? 200 रुपये पीस. जोडी 300. ये ravas है ना छोटा, ये कैसा? 200 रुपये वाटा रावसचा. बारके बारके. हे काय बांगडा आहे का? बारका बांगडा 100 रुपये का 8 बांगडा, छोटे बांगडे. आणि हे छोटे ravas 200 रुपये वाटा, 5 पीस आहेत. आणि काळा मच्छी ना, गोड पाणी 100 रुपये किलो. हे इथे किलोवर आहे यांच्याकडे, 100 रुपये किलो. कुठला मासा आहे रे मित्र? हा बघा, हा गोड्या पाण्याचा halwa आहे. कसा आहे हा? 180 रुपये किलो. हे सर्व गोड्या पाण्यातली मच्छी आहे सर्व. इधर तो देख. हा, आणि ह्या कुठला आहे? रोहू. कसा तो? 200 रुपये किलो. कुठला आहे मित्रा? बासा. हो, कैसा आहे? हा बघा बासा मासा केवढा मोठा आहे. आणि सगळ्या गोड्या पाण्यातले आहेत. आणि हा तोच आहे का? ओके, हा छोटा बासा 200 रुपये किलो. म्हणजे तुम्हाला इथे गोडा पाना, खारे पाणी सगळे मिळते त्याच मार्केटमध्ये.
आणि बघा छोटा झिंगा आहे, आहे 100 रुपये अर्धा किलो, 150 रुपये किलो आणि मोठी 300 रुपये किलो.
आधा आधा किलो अलग अलग.
अरे जीपे आहे क्या? आहे. हे बघा आता मी घेतोय कोळंबी घेतोय.
1 किलो.
हे कुठल्या कुर्ल्या आहेत का? हा काय आहे?
खेकडेच आहेत रे.
खेकडेच आहे, पण हे वेगळा कलर आहे ना, काळे खेकडे. ओके बघा काळे खेकडे. हे कसे 150 रुपयाचा वाटा.
हो.
हे किती आहे त्याच्यामध्ये? 8 पीस 150 रुपये काळे खेकडे. आणि ते सुकी मच्छी पण मिळते. तर अशा प्रकारे राबोडी फिश मार्केटवरनं आता आम्ही आलो आहे आमच्या घरी. पण जेव्हा निघालो राबोडी फिश मार्केटमधनं तेव्हा एवढा पाऊस होता ना जबरदस्त की आम्ही दोघे पण पूर्ण भिजलो. आणि आम्ही काय छत्री वगैरे नेली नव्हती आणि आम्हाला पण पावसाचा आनंद घ्यायला मजा आली. तर तुम्ही अशा प्रकारे बघितलं आपल्या व्हिडिओमध्ये की राबोडीचं fish market कसं आहे ते. आम्ही पण पहिल्यांदाच गेलो होतो आणि जाताना तुम्हाला आम्ही दाखवलं की ठाणे पोलीस स्कूल आहे, तिथे खेकडे मिळतात, ते पण आम्हाला आज पहिल्यांदाच माहिती पडलं. आणि खूप छान खेकडे भेटले, कराडचे होते. त्या दादांनी तर सांगितलं आपल्याला कराडचे खेकडे आहेत म्हणून, आणि कळत होतं बघून, म्हणजे अक्षताला बऱ्यापैकी कळतं, मला काय कळत नाही खेकड्यांमधलं वगैरे माशांमधलं, पण अक्षताला कळतं. तर तिने सांगितलं की त्यांना चांगले खेकडे आहेत म्हणून, एक नंबर आहे, त्यामुळे ते एक नंबरच असणार, प्रश्नच नाहीत. तर अशा प्रकारे आपण खेकडे पण घेतलेत, प्रॉन्स पण घेतलेत, कोळंबी आणि थोडे छोटे मोठे अजून पण मच्छी घेतली आपण. आणि पटपट आता आम्ही आलो, कारण एकदम पूर्ण भिजलो आहे पावसामध्ये आम्ही दोघं पण. अक्षता आता गेली पटकन वरती. तर ठीक आहे मित्रांनो, तर आता तुम्हाला आपला फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपण आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.